वर्षाताई आमचे काँग्रेस पक्षाचे सिनियर नेते आहे, त्यांनी बोलल्यानंतर मी जास्त काही बोलणार नाही. त्यांनी बरेचपैकी मुद्दे सर्व कव्हर केले. पण आपल्या सर्वांना जसं माहिती आहे की ज्या पद्धतीने गोपीचंद पडळकर त्यांनी जे वक्तव्य केलं होतं, मी एक आदिवासी क्षेत्रातून एक शेड्युल्ड एरियावरून खासदार म्हणून निवडून आलो आहे. माझ्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये नवापूर तहसील येतं, नवापूर तालुका येतं, त्याचबरोबर आदिवासी बांधव आहे, मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव आहे. नवापूर तहसीलमध्ये ख्रिस्ती आदिवासी बांधव आहे, त्यांच्याबद्दल आणि महाराष्ट्राचे ख्रिस-, ख्रिस्ती आदिवासींबद्दल असं वक्तव्य करणं त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि कठोर ते कठोर कारवाई करण्यात यायला पाहिजे. त्यासाठी मला वाटतं आमचे नंदुरबार जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष आहे दिलीप नाईक साहेब, त्यांनी सुद्धा मोर्चा काढला होता नंदुरबारमध्ये. ते नंदुरबारला ते मोर्चा असताना मी थोडं उशिरा पोहोचलो, पण त्यांनी मोर्चा काढून कलेक्टर ऑफिसला निवेदन दिले, एफ I R दर्ज करण्यासाठी मागणी केली. आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन एक दिवस अगोदर एक धुळ्याच्या आमदारांनी पुन्हा एकदा ख्रिस्ती बांधवांवरती त्या चुकीच्या शब्दाचा वापर केला. मी आपल्याला स्पष्ट सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने ते बोलले, मी स्वतः ते व्हिडिओ पाहिले आहे. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी असं सांगितलं की धुळ्याचे आमदारांनी नंदुरबारमध्ये काय यायला पाहिजे ते मला कळत नाही. दुसरा विषय आले तर त्यांनी असा शब्द वापरला की त्यांनी लहान मुलींना धरलं. तुम्ही परत पुन्हा एकदा व्हिडिओ पाहून घ्या, लहान मुलींना धरलं आणि विचारलं. मी पुन्हा एकदा विचारतो की धुळ्याचे आमदार ने लहान मुलींना धरून प्रश्न विचारायचा कोण अधिकार दिला आहे, कोणता संविधान में अधिकार आहे त्यांना, कोणत्या नियमाखाली अधिकार आहे त्यांना. त्यानंतर त्यांनी असं विचारलं की बायबल बद्दल काय, त्यानंतर चर्च बद्दल विषय काढला. मी सांगतो की तुम्हाला कोण अधिकार दिला आहे की तुम्हाला विधिमंडळाचे याच्यामध्ये विधानसभामध्ये असा प्रश्न उपस्थित करायचा अधिकार भेटतो? तुम्हाला कोण अधिकार देतं, कोणत्या नियमाखाली, कोणत्या संविधानाच्या कलमाखाली, कोणत्या घटनात्मक कलमाखाली तुम्हाला अधिकार भेटतो असा प्रश्न विचारायचा. आणि त्यानंतर धार्मिक द्वेष पसरवण्याचं, त्याचबरोबर आदिवासींच्या विरुद्ध मानसिकता पसरवण्याचं, अल्पसंख्यांच्या विरुद्ध घृणा पसरवण्याचं अगर तुम्ही षडयंत्र रचत असाल तर निश्चितपणे मी एक आदिवासी खासदार म्हणून तुमचा निषेध करतो आणि तुमच्यावर कठोर कठोर कारवाई करण्यात यावी हे सरकारकडे मागणी करतो. मी तुमच्या सोबत आहे. आणि मी हेही सांगतो की विधिमंडळचे नियम, मी काय मी वकील आहे कायद्याने, म्हणजे वकील होतो, चुकून खासदार झालो आहे, पण वकिली सोडली नाही अजून. आणि तुमची वकिली मी संसदेत जाऊन राहुलजींसमोर सर्वांसमोर मी उपस्थित करेल. मी आपला ग्वाही देतो. पण आताही आपल्याला सांगतो, मी दिलीप नाईक साहेबांना सूचना दिली आहे की तुम्ही जे जे संबंधित पराडकर असेल का आमदार असेल, धुळेचे आमदार, त्यांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करा. स्पीकर स्पीकर गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि कठोर कारवाई करण्यात यायला पाहिजे व त्यांना विधिमंडळातून विधानसभेतून सस्पेंड करण्यात यायला पाहिजे, अशी मागणी करायला पाहिजे आपण सर्वांनी. मी आपला हेही सांगतो की विधिमंडळाचे नियम, मी कायदेशीर भाषा वापरतोय, नियम नंबर तेरा प्रमाणे त्यांनी चुकीचा प्रश्न उपस्थित केला आहे. स्पीकरकडे तुम्ही प्रश्न उपस्थित करायला पाहिजे, पत्रव्यवहार करायला पाहिजे, निवेदन द्यायला पाहिजे आणि त्यांना त्वरित सस्पेंड करण्यात यायला पाहिजे, अशी तुम्ही सर्वांनी मागणी करा व एफ आय आर रद्द करा. व त्याचबरोबर मी प्रिव्हेन्शन ऑफ ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे त्यांच्यावर कारवाई करण्यात यायला पाहिजे, भारतीय न्याय संहिताचे कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात यायला पाहिजे व पॉस्को मध्ये पण करण्यात यायला पाहिजे. मी अशी मागणी करतो आज आपल्या सर्वांसोबत. आणि मी जास्त काय बोलत नाही, वर्षाताईंनी बऱ्यापैकी विषय कव्हर केलाय, पण मी आपला खात्री देतो की खासदार म्हणून, विरोधी पक्ष म्हणून आम्ही काँग्रेस पक्ष तुमच्या सोबत आहोत. आणि अल्पसंख्या असेल, ख्रिस्ती बांधव असेल, आदिवासी बांधव असेल, त्यांच्या विरुद्ध कोणी काय बोलत असेल, आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीच्या अजेंडाला आम्ही संपूर्ण टाकू, संपवण्याची आम्ही लढा घेतो आहे. म्हणून तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुम्हाला साथ देतो, एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.